Ladki Bahin योजनेचा 17वा आणि 18वा हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण लाडकीच्या खात्यावर 5 दिवसात नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे आणि संक्रांती आधी 4500 रुपये मिळणार आहेत. सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. GR या ठिकाणी आलेला आहे. संपूर्ण GR आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, डिसेंबर महिना संपत आला तरीही अजूनही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता दिलेला नाहीये, त्यामुळे महिलांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता एकूण 3 हप्त्याचे पैसे एक येऊ शकतात असं बोललं जात आहे. मकर संक्रांती आधी महिलांच्या खात्यात 3 महिन्याचे हप्ते जमा केले जाणार आहेत अशी माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात दिला जाणार आहे, म्हणजे याच आठवड्यात तुमच्या खात्यावरती नोव्हेंबरचा 17वा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना संक्रांतीपूर्वी पैसे दिले जाणार आहेत, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तुम्हाला एकाच वेळी दिला जाणार आहे. अशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पुढल्या महिन्यात 3000 रुपये येणार आहेत. तर बघा, काही लाडक्या बहिणींचे अर्ज देखील या ठिकाणी बाद करण्यात आलेले आहेत. काही त्रुटी असतील तर तुम्ही डबल तुमची KYC असेल किंवा कोणतीही इतर प्रक्रिया असेल ती करून घ्या, परंतु तुम्हाला 17वा हप्ता याच महिन्यात 30 किंवा 28 तारखेपर्यंत मिळणार आहे आणि 3000 रुपये जे आहेत म्हणजे डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता संक्रांती आधीच तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर Maharashtra All TVला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला असे नोटिफिकेशन मिळत राहतील. पुन्हा भेटूया, धन्यवाद.